यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या आपल्या कार्यक्रमाचे आजच्या भागाचे मानकरी आहेत श्री देवेंद्र सोमण. यांनी युरोपमधून आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन शिक्षण पूर्ण केलं. निसर्ग बायोटेकचे ते मार्केटिंग डायरेक्टर आहेत. त्यांचं अभियांत्रिकी क्षेत्रातील महत्त्वाचा बेस विश्वकर्मा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये तयार झाला. आंतरराष्ट्रीय मार्केटिंग, उत्पादन विकास, प्रक्रिया विकास, नवनवीन कल्पना, बिझनेस डेव्हलपमेंट, टीम बिल्डिंग, उत्पादन प्रक्रियेचे डिझाईन, मॅन्युफॅक्चरिंग, थोडक्यात प्रक्रिया विकास आणि नियोजन यामध्ये त्यांचा अनुभव अतिशय दांडगा आहे. सायकल किंवा इतर मोबाईल वस्तूंसाठी ज्या अँटी थेफ्टचा अलार्म डिव्हाइस लागतो त्यामध्ये त्यांचं विशेष संशोधन असून त्यांच्या नावावर पेटंटसुद्धा आहे. मागच्या दहा वर्षांपासून ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय औषधी वनस्पती आणि सी ओ टू एक्स्ट्रॅक्ट्स यांचं महत्त्व वाढवण्यासाठी कार्यरत आहेत. आयुर्वेदाची जागतिक स्तरावर ओळख निर्माण करणं हे त्यांचं प्रमुख ध्येय आहे. निसर्ग बायोटेक इंडिया या त्यांच्या कंपनीसाठी त्यांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या वडिलांकडून त्यांना मिळालेलं व्यवसायाचं बाळकडू, आईवडिलांचे संस्कार आणि पत्नी डॉक्टर आरती यांची महत्त्वाची साथ या जोरावर आयुर्वेदाला जागतिक बाजारपेठेत अत्यंत महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यामध्ये त्यांचं योगदान हे वाखाणण्यासारखं आहे. या तरुण तडफदार उद्योजकाला भविष्यात व्यवसाय वृद्धिंगत करण्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात प्रत्येक वेळेला व्यवसाय करणारे वेगळे उद्योजक मी सतत तुमच्यासमोर आणत असते आणि त्यांचा प्रवास जाणून घेत असते. आज सुद्धा असेच एक उद्योजक, तरुण तडफदार उद्योजक आपल्याबरोबर आहेत, ज्यांचं नाव आहे देवेंद्र सोमण. सर नमस्कार.
नमस्कार.
स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
Thank you.
मंडळी, पेशाने इंजिनियर असताना नोकरी न करता निसर्गाच्या कुशीतून सामावणारं आयुर्वेद, जडीबुटींचं महत्त्व सांगणारं आयुर्वेदिक आणि शतकानुशतकं परंपरा लाभलेलं आयुर्वेद, त्याचा अभ्यास करत नोकरी न करता जागतिक स्तरावर आयुर्वेदाला मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी देवेंद्र सोमण साताऱ्याच्या निसर्ग हर्बचे मार्केटिंग डायरेक्टर आहेत आणि सातत्याने आयुर्वेदाला जागतिक स्तरावर नाव मिळवून देण्यासाठी कार्यरत आहेत.
त्यांचा प्रवास हा खरोखरच खूप आनंद देणारा आहेच, पण त्याचबरोबर तो एक जिद्दीचा प्रवास आहे. हा प्रवास नक्की कसा आहे, चला जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. कसे आहात देवेंद्र?
एकदम छान.
<laughs> मला खूप कौतुक वाटतं की तुम्ही स्वतः पेशानं इंजिनियर आहात. अगदी ठराविक दहा ते पाचची नोकरी न करता आपण आयुर्वेदाकडे वळावं किंवा त्याच्या मार्केटिंगकडे वळावं हे तुम्हाला का वाटलं आणि तुमच्या बायोटिकची सुरुवात कशी झाली?
सो बाबांचं करिअर सुरू झालं नाईन्टी थ्रीमध्ये ऑर्गॅनिक ॲग्रिकल्चरसाठी प्रॉडक्ट्स बनवण्यापासून.
तुमच्या बाबांचं?
माझ्या बाबांचं, श्री गिरीश सोमण.
हां, बरं.
सो औषधं बनवत असताना त्यांनी सेंद्रिय शेतीसाठी औषधं आपण तयार करू असं ठरवलं आणि ते सगळे बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट बेस्ड औषधं होती.
हां.
मग कडुलिंबाचं तेल झालं, मोरीचं तेल झालं आणि मग हे एक्स्ट्रॅक्ट सुरुवातीला आम्ही बाहेरून घेत होतो.
हं,
पण मग हळूहळू त्यांच्या असं लक्षात आलं की त्या एक्स्ट्रॅक्टची क्वालिटी जर चांगली नसली तर प्रॉडक्ट चांगला होऊ शकत नाही.
हं.
म्हणून मग अठ्ठ्याण्णव साली त्यांनी असं ठरवलं की आता आपण स्वतःच एक्स्ट्रॅक्ट बनवायला घेऊ आणि तिथं निसर्ग बायोटेकचा जन्म बेसिकली झाला.
किती सालातली गोष्ट आहे?
ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली.
बरं.
सो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये त्यांनी आम्ही टेक्नॉलॉजी इन हाऊस डेव्हलप केली एक्स्ट्रॅक्शनची, मशिनरी आम्ही स्वतः बिल्ड केली आणि ती मशिनरी वापरून आम्ही एक्स्ट्रॅक्ट बनवायला सुरुवात केली.
हं, हं. वा.
आणि मग माझा प्रवास म्हणलं तर घरी चर्चा रोज हीच असायची की आज कंपनीमध्ये हे झालं, आज नवीन प्रोजेक्ट हा करायचा आहे, आज नवीन रॉ मटेरियल आलं. त्यामुळे लहानपणापासनं ती छाप अशी पडत गेली की कंपनी कशी चालते, कशी चालवली जाते, काय करायला लागतं, कष्ट किती असतात, हे सगळे अगदी मी पाचवी सहावीत असल्यापासनं जेव्हापासनं थोडंफार कळायला लागलं तेव्हापासनं ते डोळ्यासमोर सगळं होत होतं.
हं. हं.
आणि त्याच्यातली एक्साइटमेंट म्हणा किंवा त्याच्यात एखादं यश मिळालं की होणारा आनंद म्हणा, तर हे सगळं बघून मनातच अशी तयारी झाली होती की आपल्याला पुढे जाऊन हेच करायचंय. आणि त्या प्रकारे मी बेसिकली ठरवलं की आयुर्वेद आणि बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट या क्षेत्रासाठीच आपलं करिअर समर्पित करायचं असं.
हं, हं, हं. हं. अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणून एक्स्ट्रॅक्टकडे वळलात की तुमच्यावर ते सगळे संस्कार लहानपणापासून होत गेले.
एक्झॅक्ट, बरोबर.
पण देवेंद्र, तुम्ही परदेशात सुद्धा शिक्षणासाठी गेलात, एम एस सी तुम्ही तिथून केलं. तर गलेलठ्ठ पगाराची नोकरी करावी आणि ठराविक फिक्स्ड इन्कम आपल्याला मिळायला पाहिजे हा विचार न करता आपण आपल्या वडिलांच्याच वडिलोपार्जित व्यवसायात मदत करावी आणि मग बायोटेकचा जन्म झाला की मार्केटिंगच्या दृष्टिकोनातनं तुम्ही बायोटेककडे वळलात?
नाही, आता इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असल्यामुळे जो काही अभ्यास इंजिनिअरिंगमध्ये झाला होता त्याचा टेक्निकल साईडला मला खूप फायदा झाला. मशिनरी कशी चालते, ती कशी चालवायची, ती कशी बांधायची आणि त्यात काय काय होऊ शकतं, त्याचे फायदे म्हणा किंवा त्या प्रोसेसमधनं येणारे तोटे म्हणा, हे सगळे माहीत होते. सो मी कुठल्या फील्डमध्ये उतरतोय हे मला माहिती होतं. आणि लहानपणापासूनच आमच्याकडे अमेरिकेतनं लोकं यायचे, जपानमधनं लोकं यायचे, साऊथ कोरियातनं लोकं यायचे आणि त्या सगळ्यांचा दृष्टिकोन भारतीय लोकांकडे किंवा भारतीय इंडस्ट्रीकडे जेव्हा आयुर्वेद किंवा बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट्स येतात की अरे यांना काय येणार, हे सगळे बेसिकली शेतकरी लोक आहेत आणि यांना काय कळतं, अशातला होता. सो बाबांचं एक असं स्वप्न होतं की जर बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट आणि आयुर्वेदाची परंपरा एवढी मोठी आपल्या मागे असताना भारतामध्ये चांगले बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट का होऊ शकत नाहीत, आणि ते कुठंतरी मनात नेहमीच राहिलं. आणि दहा ते पाचचा नुसता पगार घेऊन नोकरी करण्यात शेवटी तुम्हाला वरनं कोणतरी सांगत असतं की तुम्ही काय करा तुमच्या एक्झॅक्टली.
अगदी खरं आहे, नियती ठरवत असते.
आणि मग तुमच्या स्वप्नांना म्हणा किंवा तुमच्या आयडियाजना नेहमी चालना मिळेल किंवा त्या सत्करणी लावण्यासाठी तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळेल असं नसतं.
आणि मला वाटतं संशोधन ही देवेंद्र खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे ना, एखाद्या गोष्टीचं संशोधन करणं.
ऑफकोर्स. हां, कसं होतं आता आयुर्वेदा म्हणलं की लोकांना वाटतं चूर्ण आलं, काढे आले, पण तसं नाहीये. घन म्हणून सुद्धा आयुर्वेदाचा एक प्रकार आहे. आणि आज आपण बाजारात जेवढी आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स बघतो ते जवळपास ऐंशी टक्के मी म्हणेन की ते घनापासनं बनवलेले असतात, म्हणजे एक्स्ट्रॅक्ट. सो ही प्रोसेस ऑलरेडी आयुर्वेदामध्ये त्यांनी डिफाईन केलेली आहे की एखाद्या मटेरियलमधलं तुम्ही जे महत्त्वाचं कंपोनंट आहे ते तुम्ही वेगळं कसं कराल, याच्या आयुर्वेदामध्ये पद्धती दिलेल्या आहेत. सो आयुर्वेद म्हणलं की ऑटोमॅटिकली एक्स्ट्रॅक्शन, आणि लोकांना वाटतं की फक्त ॲलोपॅथी हीच औषधं असतात आणि आयुर्वेदिक या जडीबुट्या असतात, तर तसं नाही आहे.
तसं नाही आहे.
आयुर्वेदिक औषधं सुद्धा स्ट्रॉंग असतात, त्याचेही साईड इफेक्ट्स होऊ शकतात आणि त्यामुळं त्याच्यामध्ये संशोधन करून व्यवस्थित सेफ औषधं देणं हे अतिशय महत्त्वाचं असतं.
इथे माझ्या मनात एक प्रश्न असा निर्माण झाला की अडीचशे एक्स्ट्रॅक्टपासून तयार होणारे प्रॉडक्ट्स आहे, मग त्याच्यासाठी लागणारी जी वनस्पती आहे ती तुम्ही स्वतः तुमच्या फार्ममध्ये डेव्हलप केली आहे की तुम्ही बाहेरून त्याची हे करता?
नाही, आता आमचे फार्म्स आहेत ते साताऱ्याच्याच जवळ आहेत. सो साताऱ्याचा जो पट्टा आहे तो आलं, हळद आणि इतर जंगलामध्ये उगवणाऱ्या वनस्पती ह्या तिथे उगवल्या जाऊ शकतात.
हां
पण दालचिनी म्हणा किंवा लवंग म्हणा हे केरळमधनं किंवा श्रीलंकेतनं इवन आणायला लागतं.
हां, मागवावं लागतं.
सो सगळं आम्ही स्वतः उगवत नाही.
तरी तुमच्याकडे काय प्रमाणात तयार होतं?
नाही, आता आमचा आता निसर्ग बायोटेकचा क्वांटम एवढा मोठा आहे एक्स्ट्रॅक्शनचा की आमची मे बी पाच टक्के रिक्वायरमेंटच आमच्या स्वतःच्या फार्म्समधनं होत असेल.
हां हां, पूर्ण होऊ शकते.
पण जो जे मी म्हणलं की बाबांनी आयुर्वेदिक बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट्स वापरून शेतीसाठी जी प्रॉडक्ट्स तयार केले होते, सो त्याच्यामध्ये आमचं खूप मोठं फार्मर नेटवर्क आहे. सो जे शेतकरी आमची औषधं वापरतात त्याच शेतकऱ्यांकडनं आम्ही खूपदा सोर्सिंगही करून घेतो. म्हणजे त्यांची जमिनीचा साईज किती आहे, कुठल्या जॉग्रफीमध्ये आहेत, ते काय उगवत आहेत हे आम्हाला माहिती असतं.
हां.
आणि मग जे आमचे जवळचे शेतकरी आहेत, जे वर्षानुवर्ष आम्हाला माहिती आहे की सेंद्रिय शेती करतायत, त्यांच्याकडनं आम्ही डेफिनेटली डायरेक्ट सोर्सिंग करतो.
आणि माहिती असल्यामुळे अस्सल पण मिळत असेल ते.
एक्झॅक्टली.
अ, हां.
आता आम्ही स्वतः टेस्टिंग करतो.
हं.
म्हणजे जरी ओळखीतला शेतकरी असला किंवा आमच्या स्वतःचं जरी शेत असलं तरी रॉ मटेरियल हे प्रोसेसिंगला घेण्याआधी त्याचं पूर्णपणे टेस्टिंग केलं जातं की त्यात पेस्टिसाइडचे रेसिड्यू नाहीत ना, हेवी मेटलचे रेसिड्यू नाहीत ना.
हं. अच्छा. पण मग तुम्ही लॅब त्याच्यासाठी?
निसर्ग बायोटेकची स्वतःची D S I R approved R and D lab सुद्धा आहे.
अरे वा.
त्याच्यात सगळे इक्विपमेंट्स आहेत आणि त्या इक्विपमेंटच्या साहाय्याने आम्ही क्वालिटी आणि प्युरिटी हे दोन्हीचं टेस्टिंग इनहाऊस करून मग ते प्रॉडक्ट्स प्रोसेसिंगला पुढे घेतो.
हं, हं. हं. आणि त्यामुळे ते प्रॉडक्ट्स खूप अ, म्हणजे खात्रीलायक तुम्ही छान आहे, चांगलं आहे, अस्सल आहे असं म्हणू शकता.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. सो एखाद्या गोष्टीवर स्वतःचं नाव लावायचं म्हणजे ती मागणं एक भीती पण असते की उद्या काही चुकलं की ते आपलंच नाव पुढे असतं.
बरोबर. बरोबर.
सो निसर्ग हर्ब्स हे नाव बघितलं की हे विश्वासाचं आणि खात्रीचं नाव आहे, हे कसं लोकांच्या मनात बिंबवलं जाईल आणि कसं त्यांना मान्य होईल याचेच प्रयत्न आम्ही सगळे करतोय.
हं. मी त्याच्याकडे येणार आहे की तुम्ही लोकांची विश्वासार्हता कशी मिळवता आणि नाव सातत्याने टिकवून ठेवण्यासाठी तुमचे काय प्रयत्न असतात. आपण बोलणार आहोत ह्याविषयी. कुठेही जाऊ नका, एक छोटासा ब्रेक घेतोय आणि परत आपण संवाद साधणार आहोत निसर्ग हर्ब साताऱ्याचे मार्केटिंग डायरेक्टर देवेंद्र सोमण यांच्याशी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
मंडळी, ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण आत्ता ज्या विषयावर बोलत होतो त्याकडे यायचंच आहे की विश्वास आपण कसा मिळवतो लोकांचा किंवा हे, पण त्याआधी किती लोकांपासनं ह्या व्यवसायाला सुरुवात झाली आणि आजच्या घडीला किती लोक तुमच्याकडे कार्यरत आहेत?
So as group of companies जर तुम्ही बघितलं तर माझे बाबा आणि त्यांचे तीन पार्टनर असं त्यांनी त्र्याण्णव साली ॲग्रिकल्चरचे जे प्रॉडक्ट्स आहेत सेंद्रिय शेतीसाठी ते त्यांनी सुरू केले आणि आज आमचा साडेपाचशे लोकांचा ग्रुप आहे.
हम्म. क्या बात! म्हणजे इतके लोक काम करतात आणि सात
हो, फुल टाइम पेरोलवरती कंपन्यांच्या ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये टोटल साडेपाचशे लोक आज कामं करत आहेत.
आणि अवतीभोवतीच्या परिसरातल्या लोकांना पण त्यामुळे खरं तर काम रोजगार मिळाला असं म्हणायला हरकत नाही.
हां, म्हणजे अॅन्सिलरी इंडस्ट्रीज तुम्ही तशा धरल्या तर म्हणजे ते आकडा मोजणंही अवघड आहे, पण बरीच लोक आम्हाला सपोर्ट करतात.
अगदी
तो
बरोबर. तुमच्या प्रॉडक्ट्सची विक्री आंतरराष्ट्रीय स्तरावर पण होते.
मग त्याची स्ट्रॅटेजी कशी प्लॅन करता?
निसर्ग बायोटेक किंवा निसर्ग हर्ब याचं एकच धोरण आहे, क्वालिटी फर्स्ट.
हं.
आयुर्वेद म्हणलं की भारताची आठवण झाली पाहिजे आणि आयुर्वेदा विथ सायंटिफिक नॉलेज किंवा सायंटिफिक प्रूफ म्हणलं की निसर्ग बायोटेक किंवा निसर्ग हर्बची आठवण झाली पाहिजे, ह्याकडे आमचा प्रयत्न आहे. सो ज्या देशात आम्ही प्रॉडक्ट्स विकतो त्या देशामध्ये तिथल्या लोकांची गरज काय आहे हे बघून आयुर्वेदाचं बॅकिंग आणि मग क्लिनिकल सायन्स किंवा टेक्निकल नॉलेज हे एकत्र करून प्रॉडक्ट तयार केले की त्या देशामध्ये त्या लोकांना आपल्या आयुर्वेदावरती विश्वास कसा वाढेल. तर ही बेसिकली आमची स्ट्रॅटेजी आहे. वर्ल्ड स्टेजवर जर तुम्ही बघितलं तर भारतामध्ये, युरोपमधल्या काही देशांमध्ये लोकांचा आयुर्वेदावर विश्वास आहे, पण अमेरिकेमध्ये किंवा इवन भारतात जे स्वतःला पाश्चिमात्य समजतात त्यांना असं वाटतं की आयुर्वेद म्हणजे हे जडीबुटी घ्यायची, जडीबुटीतनं काही होतं का?
हं.
पण बऱ्याचशा अशा मेडिकल डिस्कवरीज म्हणा किंवा फार्मास्युटिकल मॉलिक्युल्स म्हणा, ते इदर जे आपल्या निसर्गाने दिलेलं आहे त्याला एकतर ते मिमिक करतात किंवा त्याचपासनं डिराईव्ह करून ते प्रॉडक्ट्स तयार केलेले असतात.
हो.
सो निसर्ग हे नाव देण्याचं कारणही तेच होतं की जे काय आज आहे ते सगळी निसर्गाचीच देण आहे. म्हणूनच निसर्ग हर्ब, निसर्ग बायोटेक हे खूप निसर्ग निसर्ग आहे, कारण सगळं जे आहे ती निसर्गाचीच देण आहे.
मला इथे एक प्रश्न नेहमी असा पडतो की आपलं प्रॉडक्ट, आपण तयार केलेलं औषध हे चांगलं आहे आणि ते लोकांना आवडतंय किंवा ते खूप अस्सल आहे, हे फक्त त्याच्या प्रॉडक्टची विक्री यावरनं निश्चितच ठरत नसेल, तर त्यासाठी मार्केटिंग टीम काय वेगळे प्रयत्न करते की आपलं प्रॉडक्ट किती लोकांपर्यंत जात आहे आणि ते किती लोकांना आवडत आहे?
आजकालच्या काळामध्ये आपल्याकडे सगळ्यांकडे मोबाईल असतात. मोबाईलमध्ये तुम्ही काहीही सर्च केलं की तुम्हाला त्याची माहिती मिळते, पण ती इतक्या प्रमाणात माहिती मिळते की ती खरंच बरोबर आहे का नाही हे व्हॅलिडेट करणाऱ्या लोक खूप कमी आहेत.
हो.
सो लोकांना हे खरं आहे का, हे खरंच असं असतं का, हे जाणून घ्यायची खूप इच्छा असते आणि ती आम्हाला दिसते. म्हणजे जेव्हा लोक आम्हाला फोन करतात तेव्हा ते प्रश्न विचारतात की हे खरंच आहे का, हे असं असतं का, हे असं होऊ शकतं का. सो त्यातनं आम्हाला असं कळालं की लोकांना माहितीची तर गरज आहेच, पण ती स्वतःहून जाणून घ्यायची पण खूप आवड आहे आणि जिज्ञासा आहे. सो आम्ही काय करतो की जे खरं आहे ते खरं दाखवायचं, जे खरं आहे ते खरं सांगायचं आणि माहिती पुरवत राहायचं. सेल हा आज आला नाही तरी उद्या येऊ शकतो, पण शेवटी रिपीटेबिलिटी जी म्हणतात की एकदा तुम्ही औषध घेतलं ते परत तुम्ही घ्याल का, तर हे रिझल्टवरच अवलंबून असतं.
बरोबर.
त्यामुळे आम्ही किती सेल झालाय यापेक्षा लोकांपर्यंत बरोबर माहिती किती पुरवली जाते याच्यावरती आमचा जास्त भर आहे.
याला जास्त महत्त्व. तुमच्या प्रॉडक्ट्सना, औषधांची जी काही तुमची जे काही तुमचे प्रॉडक्ट्स आहेत, मग तुम्ही दोनशे ब्याऐंशी बायोटेकचे म्हणालात आणि इकडे तुम्ही काहीतरी मला वाटतं साठ पासष्ट प्रॉडक्ट्स म्हणालात, तर ह्याला परंपरा आहेच, आयुर्वेदाची परंपरा त्याच्याबरोबर आहेच, पण आधुनिक तंत्रज्ञानसुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही जोडलेलं आहे.
साठ पासष्ट प्रॉडक्ट.
म्हणजे टेस्टिंग, क्लिनिकल टेस्टिंग असेल किंवा सायंटिफिक प्रोसेस असेल, या सगळ्याचा वापर करून तुमचं प्रॉडक्ट वेगळं आहे हे कशा पद्धतीने तुम्ही लोकांना हॅमर करता?
आयुर्वेद म्हणला की पाच हजार वर्षाची परंपरा, ऋषीमुनी होते आणि मग ते खलबत्त्यामध्ये काहीतरी कुटायचे, काढे बनवायचे, उकळतानाचे आपण ग्रंथामध्ये जुन्या फोटोज वगैरे बघतो.
हो हो
पण आयुर्वेद आता तसा राहिलेला नाहीये, हे आम्ही जगाला दाखवतोय, फक्त भारताला नाही.
हां, बरोबर.
सो आयुर्वेदामध्ये जे आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेलं आहे, जो अभ्यास त्यांनी केला होता, तेव्हा मॉडर्न ज्या सायंटिफिक मेथड्स आहेत किंवा टेस्टिंगच्या ज्या प्रणाली आहेत सगळीकडे अवेलेबल, त्या पूर्वी नव्हत्या. पण त्यांनी एक्सपिरियन्समधनं, ऑब्झर्वेशनमधनं आणि म्हणजे पिढ्यानपिढ्या अभ्यास करून केलेलं तो सगळं ज्ञान त्यांनी एकत्र आपल्या हातात ठेवलेलं आहे. आता क्लिनिकल सायन्स किंवा आजची मॉडर्न सोसायटी म्हणते की ते म्हणले होते तेव्हा काळ वेगळा होता, पण हे खरंच उपयोगी आहे का किंवा हे खरंच चालतं का, याचं तुम्ही आम्हाला पुरावा द्या. सो तो पुरावा आम्ही तयार करायचा प्रयत्न करतोय. आम्ही इंग्लिशमध्ये म्हणतो की बॅक्ड बाय आयुर्वेदा आणि प्रूव्हन बाय सायन्स.
वा,
आणि हेच धोरण आम्ही आमच्या सगळ्या स्टोरी टेलिंगमध्ये, सगळ्या ब्रँडिंगमध्ये आणि आमच्या सगळ्या मेसेजमध्ये असतं. आम्ही कधीही सांगत नाही की आमचा प्रॉडक्ट पन्नास टक्के सूट आहे म्हणून घ्या. आम्ही म्हणतो हा क्लिनिकल डेटा आहे, हा त्याचा रिसर्च आहे, ही त्याची प्युरिटी आहे आणि आता हे सगळं बघून तुम्ही ठरवा की तुम्हाला औषध हे हवं का.
तो सूट होतोय की नाही.
एक्झॅक्टली,
म्हणजे तुम्ही त्या परंपरेबरोबर तंत्रज्ञानाबरोबर विज्ञानाची सुद्धा त्याला जोड दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर, एक्झॅक्टली.
कुठेही जाऊ नका, एक छोटासा ब्रेक घेतोय आणि परत आपण संवाद साधणार आहोत निसर्ग हर्ब साताऱ्याचे मार्केटिंग डायरेक्टर देवेंद्र सोमण यांच्याशी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
मार्केटिंग सेक्टरमध्ये तुमचं विशेष योगदान आहे.
काय आव्हान आहेत त्याच्यासमोरची असं तुम्हाला वाटतं? कारण खूप स्पर्धा आहे, अनेक नैसर्गिक प्रॉडक्ट्स करणाऱ्या पण खूप वेगवेगळ्या कंपनीज आहेत.
बरोबर.
त्या ह्याच्यात आपलं वेगळेपण टिकवून ठेवणं आणि पुन्हा टिकून राहणं ह्याच ह्याबाबतचे कुठले चॅलेंजेस आहे असं वाटतं?
बरोबर. तो चॅलेंजेस भरपूर आहेत. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा चॅलेंज हा होता की आयुर्वेदा इतकं जुनं आहे, एकोणीसशे दहा सालापासनच्या कंपन्या मार्केटमध्ये आजही आहेत.
हं. हो.
तर तुम्ही दोन हजार दहा साली मार्केटमध्ये येऊन असं नवीन काय देणार आहे? तर त्याला आमचं उत्तर होतं, पहिलं म्हणजे आयुर्वेदा हे ऋषीमुनींचं शास्त्र आहे किंवा फक्त एक ॲलोपॅथी म्हणतात तशी एक पॅथी आहे. याच्यापासनं आम्हाला आयुर्वेदा ही लाईफस्टाईल आहे हे कन्व्हर्जन करायचा प्रयत्न आम्ही दोन हजार दहापासनं करतोय की तुमचं फक्त औषधं घेणं हा आयुर्वेद नाहीये. तुमचा आहार, व्यायाम, झोप, विचार, योग, योगासन हे सगळं आयुर्वेदामध्ये येतं.
बरोबर. हो. बरोबर.
आणि तुम्ही आमच्या कधी डॉक्टरशी बोललात तर त्या फक्त हे औषध घ्या बरे व्हाल असं कधीच सांगत नाहीत. त्याच्याबरोबर पथ्य येतात, त्याच्याबरोबर व्यायाम येतो, त्याच्याबरोबर तुम्ही इतके झोपा, असे विचार करा, योगासन करा, अनुलोम विलोम करा, हे सगळं जे आहे ते बेसिकली आमचे प्रॉडक्ट हा एक भाग झाला.
आहार येतो.
पण आयुर्वेदा ॲज अ लाईफस्टाईल हे भारतीय लोकांनी परत जतन करायची गरज आहे आणि त्याच्याकडेच आमचा कल आणि आमचा पूर्ण प्रयत्न आहे. सो हे झालं पहिलं. दुसरा प्रश्न लोकांच्या मनात असा होता की हे तर लिहिलेलं आहे, मग आता त्रिफळा उदाहरणार्थ, त्रिफळा आहेच, हळद ही घेतली की सूज कमी होते किंवा चेहऱ्याचा रंग सुधारतो, हे आयुर्वेदात लिहिलेलं आहे, मग तुम्ही काय वेगळं करताय? मग आम्ही डोसेज फॉर्म्स बदलले, आम्ही सोपं डोसेज केलं. म्हणजे आता उदाहरण द्यायचं तर आयुर्वेदात तुम्ही तेरा ग्रॅम हळद खाल्ली पाहिजे रोज, हळदीचा औषधी म्हणून वापर व्हायला, पण तेरा ग्रॅम हळद तुम्ही रोज नाही खाऊ शकत आणि त्याला लिमिटेशन्स येतात.
हां, रोज.
मग आम्ही काय केलं, त्याचं कन्व्हर्जन आम्ही एक्स्ट्रॅक्ट फॉर्ममध्ये घेऊन दोन कॅप्सूलमध्ये केलं की दिवसाला तुम्ही दोन कॅप्सूल घ्या, एक सकाळी एक रात्री, आणि तुम्हाला पूर्ण बेनिफिट मिळतो.
बरोबर.
सो अशा प्रकारे आयुर्वेदाला आम्ही इव्हॉल्व्ह करायचा प्रयत्न केला आहे आजच्या मॉडर्न सोसायटीसाठी. आणि ब्रँडिंग करतानाही आम्ही तेच सांगतो की आमच्यावरती म्हणजे आमचं प्युरिटी, ट्रान्सपरन्सी आणि क्लिनिकल स्टडीजचा एव्हिडन्स बेस्डच औषधं आहेत.
म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया देवेंद्र की लोकांचा विश्वास सातत्याने टिकून राहावा आणि आपल्या प्रॉडक्टची क्वालिटी मेंटेन राहावी याकडे तुमचा जास्त कल आहे.
बरोबर. हो हो हो.
आपण अगदी आता मुलाखतीच्या अंतिम टप्प्यावर आहोत. एक प्रश्न मनात असा आहे की एखाद्या गोष्टीचं सस्टेन करणं ही एक संकल्पना जरी असली तरी जीवन जगताना अ, तो एक अनुभव असतो, तो टिकवून ठेवणं ह्यासाठी अ, तुम्ही तुमच्या ह्या कंपनीकडे किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायाकडे त्या दृष्टीने कसं बघता?
बरोबर. सस्टेनेबिलिटी हा एखाद्या सी एस आरच्या पुस्तकात लिहिण्यासाठी किंवा एखाद्या रिपोर्टमध्ये छापण्यासाठीचा शब्द नाहीये. म्हणजे आम्ही ॲज अ कंपनी नाही, पण सगळ्यांनीच तसं जगलं पाहिजे. कारण तुम्ही फक्त घेत राहिलात आणि निसर्गाला परत काही दिलंच नाही तर एक वेळ अशी येईल की पुढच्या पिढीला काहीच राहणार नाही.
काहीच दिलं नाही.
सो आम्ही कमीत कमी पाण्याचा वापर, एक्स्ट्रॅक्शनच्या ज्या पद्धती वापरतो त्या एन्व्हायरमेंटली फ्रेंडली आहेत का, जो बायो वेस्ट होत आहे तो ऑर्गॅनिक आहे का आणि तो शेतासाठी किंवा कुठे म्हणजे वापरता येऊ शकतो का, याचा विचार आम्ही करतो. आणि जेवढं आम्ही निसर्गाकडनं घेतो त्याच्यापेक्षा जास्त द्यायचा तर प्रयत्न आमचा असतोच, पण ॲटलिस्ट जेवढं घेतोय तेवढं तरी निसर्गाला परत करता येईल याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करतो.
तेवढं त्याला
आणि निसर्ग हा म्हणजे निसर्ग बायोटेकला ॲक्च्युली इंटरनॅशनल एजन्सीजनी सस्टेनेबिलिटीसाठी सर्टिफिकेशन आणि रेटिंग सुद्धा दिलेलं आहे.
हं.
आणि एशिया ॲव्हरेजच्या दोन ग्रेड्स वरती निसर्ग बायोटेकचं आज क्लायमेट डिस्क्लोजरचं रेटिंग आहे.
हं. मला वाटतं खूप छान आहे हा सगळा प्रवास. हे अनएंडिंग आहे. जितकं रिसर्च करू तेवढं कमी आहे ना.
बरोबर.
आपण म्हणतो की अभ्यासा कधीच संपत नाही. तुम्ही जेवढा करत राहाल तेवढा तुम्ही जास्तीत जास्त करू शकता आणि मग तुम्ही त्याच्यातले मास्टर होता.
ऑफकोर्स. बरोबर.
तर निसर्ग हर्ब हे आता त्यातलं मास्टर झालंय असं म्हणायला हरकत नाही. अगदी मुलाखतीच्या शेवटचा प्रश्न आहे, तरुण उद्योजकांना ह्या व्यवसायात यायचं असेल तर तुम्ही त्यांना एक आजचे तरुण उद्योजक म्हणून काय सांगाल?
तुम्ही कुठून येता? आता मी साताऱ्याचा आहे, एखाद्याला वाटेल साताऱ्यात हा काय बसलाय करत, खलबत्ते घेऊन बसला असेल कुठं, तसं नाहीये.
हो ना.
सो तुम्ही कुठून येता याला महत्त्व नसतं, तुम्ही किती शिकला आहात याला महत्त्व नसतं, पण तुम्ही अनुभव किती घेताय, त्या अनुभवातनं किती शिकताय आणि एखादं स्वप्न किंवा एखादी जिद्द तुम्ही जर मनात धरली असेल की ही मला गोष्ट करायची आहे, तर त्याच्या मागे तुम्ही हात धुवून लागलात तर ती गोष्ट डेफिनेटली तुमच्या जवळ येते, लांब पळत नाही.
हम्म. खरं आहे. मला वाटतं शिक्षण हे फक्त स्टेपिंग स्टोन आहे, पण खरं शिक्षण हे अनुभवच तुम्हाला देत असतं.
Of course, definitely.
खूप छान वाटलं भेटून. आणि अ, तुम्ही निसर्ग हबचे बायोटेकचे मार्केटिंग डायरेक्टर आहात, म्हणजे वेगवेगळ्या आव्हानांना सातत्याने सामोरं जात असाल आणि समोरं जाताना पुन्हा पॉझिटिव्हली जात आहात. ही गोष्ट खूप छान आहे. भविष्यातल्या तुमच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि तुम्ही आज आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you.
मंडळी, आयुर्वेदाला जुनी परंपरा असली तरी आज लोकांचा कल आयुर्वेदाकडे खूप प्रमाणामध्ये वळलेला आहे असं आपल्याला लक्षात येत आहे, कारण ते अस्सल आहे. झाडांपासनं, निसर्गापासनं तयार झालेल्या एक्स्ट्रॅक्टपासून जे औषध बनतं त्याच्यात किती प्युरिटी असेल हे आपण समजू शकतो. आयुर्वेद हे कधीही संपणार नाही, कारण त्याला पाच हजार वर्षांची जुनी परंपरा आहे आणि म्हणूनच निसर्गाच्या कुशीत सामावलेल्या या आयुर्वेदाचा अभ्यास करत, त्याचा विस्तार करत निसर्ग हर्बच्या माध्यमातून आयुर्वेदाचं स्वप्न पुढे नेणारे देवेंद्र सोमण यांच्याशी मी आज गप्पा मारत होते. नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.